फिर्यादी नामे गुलाब कराळे हे नगर शहरातील तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतील दिल्ली गेट परिसरात असलेल्या आपल्या ऑफिसमधून काही कामानिमित्त बाहेर गेलेले होते. मधल्या वेळात तिथे कोणी नसल्याने त्याचा फायदा घेऊन एका इसमाने त्यांच्या ऑफिसमध्ये ठेवलेल्या ड्रॉवरमधून 3 लाख रुपये चोरून नेलेले होते. त्याप्रमाणे तोफखाना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat, head constable Chavan, Ravi Kardile, Furqan Shaikh आदी कर्मचाऱ्यांनी सदर गुन्ह्याचा समांतर तपास केला. सदर गुन्ह्याच्या समांतर तपासामध्ये विठ्ठल संजय घोडके व सचिन सुभाष घोडके, राहणार घोसपुरी, यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांना विचारपूस करता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यातील साधारण 1,60,000 रुपये रिकव्हर करण्यात आलेले आहेत. तसंच दीपावलीच्या काळामध्ये तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतच मंगलगेट परिसरात एका व्यापाऱ्याचं असंच ड्रॉवरमधनं 2 लाख रुपये गेलेले होते. तसेच गुलमोहर रोड एका व्यापाऱ्याने मोटरसायकल पिशवी लावली असता ती पण या इस्मांनी चोरून नेली होती. त्याबद्दलही त्यांनी कबुली दिलेली आहे. आरोपितांकडून त्यांनी गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल आणि 2,10,000 रुपये रोख स्वरूपात जप्त करण्यात आलेले आहेत. पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करीत आहे.